ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित दादा पवार यांनी अत्यंत महत्त्वाचं विधान केलेलं आहे आणि ते म्हणजे बघा, या योजनेमध्ये बदल होणार आहेत, पण कोणते बदल होणार, काय बदल होऊ शकतात याबद्दल आणखी स्पष्टीकरण सरकारकडनं आलेलं नाही पुढे, पण मात्र बदल होणार आहेत. मग कशामुळे तसं विधान केलेलं आहे, त्याचे अर्थ काय आहेत या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याबद्दलचा संपूर्ण डाऊट आणि ते काय म्हणाले आहेत हे पण आपण ऐकणारच आहोत. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे ladki bahin या योजनेमध्ये कोणता बदल होऊ शकतो याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये खास करून बोलणार आहोत. लक्षात ठेवा, ladki bahin या योजनेमध्ये आतापर्यंत तुम्हाला माहिती आहे की ज्या अटी शर्ती आहेत तर त्याप्रमाणे जे आहे सरकार चालत आलेलं आहे, परंतु यापुढे पण त्याच्यामध्ये काही खूपच असा काही बदल होणार नाही आणि काय होणार आहे, काय होऊ शकतो वगैरे वगैरे याबद्दल मी बोलणार आहे. पण लाडकी बहीण योजनेमध्ये जे आहे मोठा बदल होणार का याबद्दल तुमच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न आले असतील किंवा प्रश्न उपस्थित झाले असतील आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती आहे एकदम व्यवस्थित तुम्हाला समजेल या भाषेमध्ये, साध्या सोप्या भाषेमध्ये अगदी मी तुम्हाला माहिती आहे आपले अंदाज पण बरोबर सांगण्याचा प्रयत्न करतो. आता आपण एक एक मुद्दा पहिला जाणून घेऊयात की अजितदादा पवार यांनी ज्यावेळेस तशा प्रकारचं जे काही माहिती दिली की या योजनेमध्ये जे येणाऱ्या टायमामध्ये बदल होणार म्हणजे काय संपूर्ण योजना बदलणार नाही, लक्षात ठेवा. काही लोक निगेटिव्ह पद्धतीने पण सांगतात, अजिबात लक्ष देऊ नका किंवा घाबरायची काही गरज नाही. याचा चांगला परिणाम काय होऊ शकतो योजनेवर याबद्दल पण बोलूयात आणि परिणाम काय होऊ शकतो वांगला म्हणजे खराब पण काय परिणाम होऊ शकतो याबद्दल पण आपण बोलणार आहोत. पहिला मुद्दा, त्यांच्या बोलण्यामधून एक मुद्दा आपल्याला कळाला आहे की ladki bahin योजनेनुसार जे आहे ladki bahin yojana जी आहे सुरूच राहणार आहे. बरेचसे लोक असे म्हणू लागले की ladki bahin yojana बंद होणार, या या मंत्र्याचं स्टेटमेंट आलेलं आहे, त्या मंत्र्याचं स्टेटमेंट आलेलं आहे आणि त्याने काय होतं की तुमच्या मनामध्ये जे आहे संभ्रम निर्माण होतो. मी तुम्हाला 10 मार्च रोजी तुम्हाला मी मॉर्निंगला एक अपडेट दिली होती की अर्थसंकल्पामध्ये 36,000 कोटी, 3600 नाही 36,000 कोटी, तर त्या महिन्याची एकंदरीत जे आहे 10 महिन्याची जवळपास जे आहे तरतूद करण्यात आलेली होती आणि वरचे जे काही 2 महिने आहेत तर त्यासाठी पुरवणी मागणी अंतर्गत पण तुम्हाला पुढे जे आहे बजेट एक्सटेंड करता येईल, त्यामुळे कोणी काही चिंता करायची गरज नव्हती. म्हणजे 12 महिन्यासाठी जे आहे ऑलरेडी तरतूद केलेली आहे सरकारने. कधी केली? याच महिन्याच्या 10 तारखेला. यापेक्षा काय चांगली खबर पाहिजे होती. पण तरी पण बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांच्या मनामध्ये त्यांना तेवढं माहिती नसतं, तर त्यांच्या मनामध्ये संकोच निर्माण चालू असतो की ladki bahin yojana बंद होणार का, आम्ही इथे ठिकाणी ऐकले. काहीही चिंता करायची गरज नाही. जर अशा काही प्रकारच्या खबर आल्या किंवा अपडेट आल्या तर मी तुम्हाला पहिल्यांदा देईन, पण असं काही घडलेलं नाही किंवा घडणारही नाही, मनातही आणायचं नाही, बरोबर. म्हणजेच अजितदादा पवार यांनी सांगितलं की ladki bahin yojana सुरूच राहणार आणि तुम्हाला माहिती आहे त्यांचे जे शब्द असतात ते काही पण विधान करीत नाहीत, तर विचार करूनच ते विधान करतात. त्यामुळे बघा, अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी सांगितलेलं की योजना ladki bahin yojana सुरू राहणार. नंबर 1चा मुद्दा. नंबर 2चा मुद्दा बघा, अजितदादा पवार हे खूप ॲक्टिव्ह असतात आणि त्यांनी एका ज्यावेळेस एकदा एक व्हिजिट दिली होती तिथे पण त्यांनी जे विचारलं होतं की या लाडक्या बहिणींना लाभ मिळत आहे का, तर तिथे एक दोन लाडक्या बहिणी अशा पण होत्या की त्यांना लाभ मिळत नव्हता. तर तिथे पण अजितदादांनी जे स्टेटमेंट केलं तर त्यांनी सांगितलं त्यांना लाभ मिळण्यासाठी, त्यांना प्रवाहामध्ये आणण्यासाठी लक्षात ठेवा, येणाऱ्या टायमामध्ये त्यांच्याकडून आणखी चांगल्या अपडेट किंवा चांगले पाऊल जे आहे घेतल्या जाऊ शकते, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. दुसरा मुद्दा त्यांनी बोलला आहे की गरीब व गरजू महिलांना लाभ मिळावा, त्यामुळे सरकार जे आहे प्रयत्न करणार आहे. आता गरीब व गरजू महिलांना असं का म्हणलं असेल, तर त्याचं साधं सिंपल कारण आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणी पात्र नसून पण या योजनेमध्ये गेलेल्या आहेत आणि त्यांचे फॉर्म घाई गडबडीमध्ये मंजूर झालेले आहेत किंवा चुकीची माहिती दिल्यामुळे पण काही लाडक्या बहिणींचे फॉर्म मंजूर झालेले, फक्त घाई गडबड नाही, चुकीची पण माहिती दिल्यामुळे जे आणि पडताळणीच्या अभावी त्या लाडक्या बहिणींचे फॉर्म जे आहे येणाऱ्या टायमामध्ये रद्द होऊ शकतात, मी पहिल्यांदा सांगालो आहे. परंतु रद्द ज्यावेळेस होईल तर त्यावेळेस नवीन लाडक्या बहिणी ज्या खऱ्या पात्र आहेत, ज्या मोलमजुरी करून जे आहेत त्यांचं जे आहे उदरनिर्वाह करत असतात, तर अशा लाडक्या बहिणींना येणाऱ्या टायमामध्ये गरीब व गरजू लाडक्या बहिणींना जो आहे या योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे थोडक्यात या योजनेचे फॉर्म परत एकदा सुरू होऊ शकतात. परंतु फॉर्म सुरू होऊ शकतात का नाही यावर आपण मुद्दा आपला न नेता त्यावर डिस्कस न करता होणारच आहे, त्यात काही शंकाच नाही. पण अजितदादा पवार यांनी सांगितलं आहे नंबर 1चा मुद्दा योजना सुरू राहणार आणि नंबर 2चा मुद्दा गरीब व गरजू महिलांना लाभ मिळणार. पण यानंतर पण त्यांनी बरेचसे काही मुद्दे सांगितलेत, पण तत्पूर्वी अजितदादा पवार काय म्हणाले हे आपण एकदा स्वतः ऐकूयात. म्हणजे तुम्हाला जे आहे तुमच्या मनामधली जी काही शंका आहे तर ती एकदम क्लिअरच होईल आणि त्यानंतर मी बोलतो. एकदा ऐकूयात आपण अजितदादा पवार काय म्हणाले.
त्यामध्ये दिलेले पैसे कोणालाही परत घ्यायचे नाहीत. आम्ही कुठल्याही महिलेचे पैसे, भगिनीचे पैसे परत घेणार नाही. ही योजना चालू ठेवणार आहे. या योजनेला जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी देणार आहे. परंतु ही योजना गरीब घटकातल्या महिलांच्या करता आहे, हे पण मी या उत्तराच्या निमित्तानं सभागृहाच्या मार्फत सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो. कधी कधी योजना येते, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो आणि दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही.
परत एकदा दुरुस्ती होणार आहे योजनेमध्ये, परत एकदा ऐका.
येते, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो आणि दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही. ज्याला गरज आहे त्यांना 100% आम्ही देणारच.
यामधून तुम्हाला एक गोष्ट क्लिअर व्हायला पाहिजे की कोणतीही योजना एकदा लागू झाली म्हणजे काय संपूर्ण ती वर्षभर किंवा 10 वर्ष वगैरे तशी योजना चालत नसती, तर त्यामध्ये वेळोकाळी कशा प्रकारच्या गरज आहेत, कशा प्रकारच्या अडचणी उभ्या राहतात, त्यानुसार जे आहे सरकारला नियोजन करणं लागतं. आणि त्या संदर्भातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बोलत होते आणि त्यांनी सांगितलं आहे की गरजेनुसार ज्या काही चॅलेंजेस असतील, ज्या काही समस्या असतील तर त्यांना ॲड्रेस करण्यासाठी योजनेमध्ये थोडाफार बदल केला जाऊ शकतो. पण याचा अर्थ अजिबात नाही की नियम खूप कठोर होणार वगैरे वगैरे असं नाही. पण जे लोक पात्र नसून पण या योजनेचा लाभ घेत आहेत, तर अशा लाडक्या बहिणींना मात्र येणाऱ्या टायमामध्ये याचा परिणाम जो आहे त्यांच्यावर होऊ शकतो. पण याची दुसरी बाजू, बऱ्याचशा लाडक्या बहिणी आजही त्यांना लाभ मिळाला नाही, त्यांना लाभ मिळण्याची संधी मिळू शकते, नवीन फॉर्म येऊ शकतात. त्यामुळे एक तर योजना बंद होणार नाही त्यांनी सांगितलं. नंबर 2, या योजनेच्या जशा जशा जी काही समस्या निर्माण होते त्यानुसार थोडीफार जी आहे दुरुस्ती कोणत्याही योजनेमध्ये केल्या जाते, ladki bahin yojana त्याला अपवाद नाही. परत एकदा ते काय काय म्हणाले आपण एकदा तुम्हाला मी मुद्देसूदपणे सांगतोय. बघा, आवश्यकतानुसार योजनेमध्ये जे आहे बदल केला जातो. बघा, आवश्यकतानुसार जे आहे योजनेमध्ये बदल केला जातो किंवा बदल होणार, कोणतीही योजना असो मग ती एकदा योजना लागू केली म्हणजे कधी हमेशा चालत नसते. तर त्यामुळे ही चांगली पण तेवढीच न्यूज आहे आणि कुणासाठी ही चांगली नाही, कुणासाठी चांगली आहे हेही आता तुम्हाला या मुद्द्यामधून क्लिअर होईल. त्यानंतर बघा, गरजू व लाभार्थी ज्या काही महिला आहेत तर त्यांना लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे अर्थात बऱ्याचशा लाडक्या बहिणी आजही विचारतात की सर फॉर्म कधी सुरू होणार एकदा सांगा, तर ही फॉर्म सुरू होण्याची एक प्रक्रियेचं पहिलं पाऊल म्हणायला पाहिजे. त्यामुळे नवीन लाडक्या बहिणींना जे आहे इथून पुढे जे आहे फॉर्म भरण्याची संधी जी आहे लक्षात ठेवा चालू होणार आहे किंवा मिळणार आहे. यामध्ये कुठल्या प्रकारची कोणत्याही लाडक्या बहिणीच्या मनामध्ये शंका हे तीळ मात्र शंका नसायला पाहिजे. बरेचसे लोक असं म्हणू लागले की योजनाच बंद होती की काय, तर त्यांच्यासाठी सांगतोय नवीन फॉर्म भरायची सुरुवात होणार आहे, योजना बंद व्हायचं हे तर डोक्यात काढा. पुढे बघा, योजनेच्या निकषांमध्ये जे आहे बदल होऊ शकतो. तर ऑब्व्हियसली बऱ्याचशा लाडक्या बहिणी अपात्र असून पण या योजनेचा लाभ घेत आहेत आणि बिचाऱ्या ज्या पात्र लाभार्थी आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. तर ते जे काम आहे ते सरकारचं आहे आणि सरकार त्यासाठी जे आवश्यक ते पावलं जे आहे उचलेल आणि त्यामुळेच जे या योजनेच्या ज्या निकषामध्ये थोडाफार लाभार्थ्यांना लाभ मिळावा या अनुषंगाने जे आहे बदल होऊ शकतो आणि बऱ्याचशा अपात्र लाडक्या बहिणी ज्या मध्ये आलेल्या आहेत तर त्यांना पण बाहेर जायची जी आहे याच्यामधनं जे आहे वेळ येऊ शकते. त्यानंतर बघा, अपात्र लाडक्या बहिणींची जी आहे संख्या वाढू शकते हेही तुम्हाला सांगतोय. बदल झाला म्हणजे बघा लक्षात ठेवा नक्कीच अपात्र लाडक्या बहिणी जी आहे बाहेर जाण्याची शक्यता खूप आहे. पण अपात्र पात्र नाही, पात्र गरीब गरजू लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाही किंवा कुठल्याही प्रकारची जी आहे तुमच्या मनामध्ये चिंता आणायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे बघा जो बदल होणार आहे ॲक्च्युली काय काय होऊ शकतो, तर निकषामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. त्यानंतर यामुळे संख्या जी आहे लाडक्या बहिणींची जी आहे कमी होऊ शकते, पण लाभार्थ्यांची संख्या वाढू शकते. परत जे नवीन येणार ना त्यांची म्हणजे ते तो जो आकडा आहे सरकारचं जे काही लक्ष होतं ते म्हणजे 2.5 म्हणजे 2.5 कोटी लोकांना लाभ देणं हे या योजनेचं लक्ष होतं, परंतु जे त्यांच्याकडे माहिती होती त्यानुसार, परंतु त्याच्यामध्ये अपात्र लोकांनी पण बरेचसे फॉर्म भरले, त्यामुळे हे जे काही सरकारचं जे उद्दिष्ट आहे तर ते थोडंसं जे आहे लक्षात ठेवा. तर तारेवरची कसरत जी आहे सरकारला करणं लागलेली आहे आणि ऑब्व्हियसली ज्या पात्र नाही त्यांना लाभ देऊ शकत नाही, कारण की सरकारला पण वरी जाब देणं लागत असतो, हे लक्षात ठेवा कॅगला. त्यामुळे ऑब्व्हियसली या संपूर्ण गोष्टींचा ताळमेळ घालण्याचा जो काही प्रकार आहे तर किंवा जी काही प्रक्रिया आहे तर ती सध्या सरकारकडनं जी आहे युद्ध पातळीवर चालू आहे. तुर्तास लक्षात ठेवा, ज्या ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत एकही रुपया आला नसेल तर नक्की कमेंट्समध्ये टाका, किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारची मी तुम्हाला एकदम मुद्देसूदपणे काल एक व्हिडिओ टाकला होता तो व्हिडिओ आवर्जून पहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्हाला एकही रुपया आला नसेल तर काय कारण असू शकतं, त्यापैकी जे एखादं कारण असेल. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला संपूर्ण पैसे आले असतील या फेब्रुवारी आणि मार्चमध्ये कुणाला 3000पेक्षा अधिक पैसे मिळालेत का, त्यांनीही कमेंट्समध्ये माहिती जी आहे मला कमेंट्समध्ये कळू शकता. तुर्तास या बदलामुळे जे आहे तुम्हाला जास्त अडचणीचे काम नाही, काळजी करायची गरज नाही. तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर व्हावा त्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे आणि तुम्ही आपल्या व्हिडिओची आतुरतेने वाट पाहता, कारण तुम्हाला माहिती आहे अचूक विश्लेषणासाठी तुम्ही आपल्या या चॅनलवर आणि अचूक माहितीसाठी येत असता आणि ती आपली खासियत आहे, हे तुम्हाला वेगळ्या शब्दामध्ये सांगायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. धन्यवाद.